गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहे. अहंकार. अहंकार हा मनुष्य स्वभावाचा फार मोठा दुर्गुण आहे. परंतु मनुष्याला अहंकाराचा फार अभिमान असतो. काही व्यक्तींना रूपाचा, काहींना शरीराचा, काहींना पैशाचा, काहींना शिक्षणाचा, सत्तेचा, शहाणपणाचा अहंकार असतो. ज्या व्यक्तीमध्ये अहंकार आहे ती व्यक्ती इतर कोणालाही मदत करीत नाही, कोणाला शरण जात नाही किंवा कोणापुढे नम्र होत नाही. तसे पाहिले तर त्या व्यक्तीमध्ये काहीही विशेष नसते, पण अहंकारात मनुष्य अडकतो. वास्तविक पाहता स्वतःचे दोष स्वतःला कळावेत, परंतु अहंकारामुळे आपले दोषही माणसाच्या लक्षात येत नाहीत. स्तुती करणारे जास्त भेटतात, परंतु दोष दाखवणारे फार कमी असतात. दोष लक्षात येण्याकरता चांगल्या व श्रेष्ठ पुरुषांच्या सहवासात जावे लागते. आपल्या गुणांप्रमाणे आपल्याला भावना येतात. सत्वगुण असतील तर सत्वगुणांच्या भावना येतील, रज तम हे गुण असतील तर त्या प्रकारच्या भावना येतील. या भावना जेव्हा माणूस व्यक्त करायला लागतो तेव्हा त्याच्या अंतःकरणात वृथा अभिमान उत्पन्न होतो. हा वृथा अभिमान आल्यास चांगल्या वर्तणुकीला बाधा येते. रावणाच्या बाबतीत पहा, तो खरे पाहता थोर दशग्रंथी ब्राह्मण होता. त्याने महातपश्चर्या करून साक्षात भगवान शंकराची कृपा प्राप्त केली होती. परंतु त्याला अहंकार झाल्याने व वासना आवरता न आल्याने तो दैत्य झाला. अखेरीस भगवंताने प्रभू रामचंद्राच्या रूपाने येऊन त्याचा नाश केला. भस्मासुराच्या बाबतीत असेच घडले. ज्याच्या डोक्यावर तो हात ठेवेल त्याचे भस्म होऊन जाईल असा वर त्याने भगवंताकडून मिळवला होता. पुढे त्यालाही अहंकार झाल्याने व दुर्बुद्धीमुळे साक्षात भगवंताच्याच डोक्यावर हात धरून त्यांनाच तो भस्म करावयास निघाला. भगवंताने त्यालाही स्वतः मोहिनीच्या रूपात येऊन नृत्य करता करता स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवून स्वतःचे भस्म करायला लावले. रामदास स्वामी स्वतः समर्थ असून हातात झोळी घेऊन भिक्षा मागत होते, कारण अहंकार कमी करण्यास काहीतरी कारण असावे लागते. रामदास स्वामींसारखा मोठ्या माणसांना देखील अहंकार कमी करण्यासाठी इतके प्रयत्न करावे लागतात, तर सामान्य माणसाची काय कथा. सामान्य व्यक्तीमध्ये अहंकारामुळेच विनय लवकर येत नाही. सामान्य लोकांना अहंकार कमी करणे अतिशय अवघड आहे, परंतु अशक्य नाही. प्रयत्नाने अहंकार कमी करण्यात यश येते. अहंकार कमी करण्यासाठी जर दुसऱ्याशी बोलण्याचा प्रसंग आला तर गोड बोलावे. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित द्यावीत. कोणाचे मन दुखावले जाईल असे बोलू नये. जीवनामध्ये ताठपणाचा उपयोग होत नाही. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे हे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.